नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्यासाठी. जसं तुम्हाला माहीतच आहे की सोळावा हप्ता जो आहे पी एम किसानचा तो मिळालेला आहे. त्याचबरोबर नमोचे सुद्धा दोन हप्ते तुम्हाला मिळालेत, म्हणजे एकूण सहा हजार रुपये तुमच्या खात्यावरती आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. तर त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आलेले नाहीयेत. तर त्या शेतकऱ्यांनी काय करावं, कुठे तक्रार करावी किंवा त्यामागची कारणं काय असू शकतात, कशामुळे तुमच्या खात्यावरती पैसे आलेले नाहीये, या संबंधित सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. बघा, पी एम किसानचा सोळावा हप्ता जमा झाला नाही, कुठे कराल तक्रार? केंद्र सरकारकडून मागच्या पाच वर्षापासून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. वर्षाला तीन हप्त्यात दोन हजार रुपयांची शेतकऱ्यांना मदत केली जाते. मागच्या पाच वर्षात केंद्राकडून सोळा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, परंतु अद्यापही काही शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळाला नाही. हा हप्ता मिळवण्यासाठी तक्रार कशी आणि कुठे कराल याबाबत सविस्तर जाणून घेऊया. मागच्या महिन्याच्या अखेरीस अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करोडो शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता जमा झाला, परंतु अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम अद्यापही आलेली नाही. यावर केंद्राकडून तक्रारींसाठी काही पर्याय खुले केले आहेत. तुम्ही त्या नियमाटी पूर्ण केल्यास पुढच्या काही दिवसात हा हप्ता खात्यावर जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, नेमकं कोणत्या कारणामुळे आपल्याला हप्ता आलेला नाहीये, काय कारणं त्यामध्ये आहेत, हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, सरकारकडून पी एम किसान लाभार्थ्यांना ई के वाय सी अनिवार्य केली आहे. जर ई के वाय सी नसेल तर हा हप्ता थांबू शकतो. मित्रांनो, ई के वाय सी करायला सांगितलेली सरकारने काही दिवसांपूर्वी, तर ज्यांनी ई के वाय सी केलेली त्यांनाच हा हप्ता आलेला आहे. तुमची जर ई के वाय सी नसेल तर तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो, नोंदणी फॉर्ममध्ये कोणतीही चुकीची माहिती भरली असली तरीही तुम्हाला योजनेची रक्कम मिळणार नाही. तुम्ही ज्या वेळेस नोंदणी केली होती त्यामध्ये काही जर चुकीची माहिती गेली असेल तरीही तुम्हाला हप्ता मिळणार नाही. त्यानंतर बघा, लाभार्थ्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक केलेले नसले तरी हप्त्याची रक्कम अडकते. आधार कार्ड आणि बँक तुम्हाला लिंक करावी लागते मित्रांनो, तरच हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतो. त्यानंतर जमिनीची पडताळणी ही अनिवार्य आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीची पडताळणी न झाल्यास त्याला योजनेचा लाभ मिळत नाही. पडताळणी म्हणजे हे तलाठी कार्यालय थ्रू होत असतं, तर ते जरी नसेल झालेलं तरीही लाभ मिळणार नाही.
चुकीची कागदपत्रे दिली असल्यास शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. चुकीची कागदपत्रे असेल तरीही लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, ही कारणं झाली आहेत की तुम्हाला जो हप्ता आलेला नाही त्या संबंधित. तर मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत आता तक्रार कुठे करायची की मला हप्ता मिळाला नाही, त्यासाठी बघा P M Kisan dash I C D at the rate government dot in किंवा P M Kisan dash funds at the rate G O V dot in वर ईमेलद्वारे तक्रार करू शकता. याचबरोबर पी एम किसान योजनेचा हेल्पलाईन नंबर शून्य अकरा चोवीस तीन शून्य शून्य सहा शून्य सहा किंवा पंधरा बावन्न एकसष्टवर कॉल करू शकता किंवा पी एम किसानच्या टीमशी बोलण्यासाठी तुम्ही टोल फ्री अठरा शून्य शून्य एकशे पंधरा पाचशे सव्वीसवर संपर्क साधू शकता. याद्वारे तुम्हाला तुमच्या शंकांचे निरसन होईल. नेमका प्रॉब्लेम काय झालेला आहे, तुमचा जो हप्ता आहे तुम्हाला मिळाला का नाही, अकाउंटमध्ये चुकी आहे किंवा तुमचं बँक खातं लिंक नसेल किंवा अजून काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला या ठिकाणून माहिती मिळेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो पी एम किसानच्या योजनेसंबंधित. ज्यांना हप्ता मिळालेला नाही त्यांना तक्रार कुठे करायची या संबंधित. ठीक आहे, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.